नमस्कार, आज आपण कैरीची चटणी बनवणार आहोत. उन्हाळ्यामध्ये प्रत्येकाने आवर्जून केली पाहिजे व खाल्ली पाहिजे अशी गुणकारी कैरीची चटणी कशी बनवायची आहे ते आज आपण बघूया. या ठिकाणी मी कमी आंबट असलेला आंबा घेतलेला आहे किंवा कैरी घेतलेली आहे. ती अशा प्रकारे सोलून चिरून घ्यायची आहे. या ठिकाणी कैरी मोठी असल्यामुळे मी अर्धीच कैरी घेतलेली आहे चिरून. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्याला कैरीचे तुकडे करून घ्यायचे आहेत. कैरीचे तुकडे करून घेतल्यानंतर आपल्याला या कैरीच्या चटणीसाठी लागणारे साहित्य काय काय आहे ते मी तुम्हाला सांगते. या ठिकाणी अंदाजे एक वाटी होईल एवढे कैरीचे तुकडे मी या ठिकाणी घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता. कांदा घेतलेला आहे, अगदी बारीक चिरलेला आहे मी कांदा, कारण मी चटणी ही खलबत्त्यामध्ये करणार आहे त्यामुळे मी कांदा जास्त बारीक चिरलेला आहे. तुम्ही हवा असेल तर मोठा चिरू शकता जर मिक्सरमध्ये करणार असाल तर. कढीपत्ता घेतलेला आहे, शेंगदाणे घेतलेले आहेत मूठभर, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, गूळ घेतलेला आहे, लाल तिखट घेतलेला आहे दोन चमचे, जिरं व मोहरी घेतलेली आहे, मीठ घेतलेलं आहे व फोडणीसाठी तेल घेतलेलं आहे. सुरुवातीला आपण खलबत्त्यामध्ये आंब्याच्या फोडी घालून घ्यायच्या आहेत. शेंगदाणे घालायचे आहेत. शेंगदाणे या ठिकाणी मी न भाजता घेतलेले आहेत. लसूण घालायचा आहे, गूळ घालायचा आहे, मीठ घालायचं आहे व लाल तिखट देखील यामध्ये आपण घ्यायचं आहे. आपल्याला हे सर्व व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही जर ही चटणी मिक्सरमध्ये करणार असाल तरी काही हरकत नाही, पण पाट्यावर केलेली किंवा खलबत्त्यात केलेली चटणी थोडीशी वेगळी लागते. अशा प्रकारे आपल्याला हे व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे. आपली कैरी बारीक झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये कांदा घालणार आहोत. कांदा जास्त चेचायचा नाही किंवा बारीक करायचा नाही चटणीमध्ये, तर तो खात असताना आपल्याला तोंडामध्ये लागला पाहिजे. अशा प्रकारे आपण त्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपली व्यवस्थित मिक्स झालेले हे मिश्रण जे आहे त्याच्यामध्ये आता आपण त्याला फोडणी देऊया किंवा तडका देऊया. त्याच्यासाठी दोन चमचे तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये जिरं मोहरी टाकायची, कढीपत्ता टाकायचा व ही फोडणी आपण आपण केलेल्या चटणीवर ओतून घ्यायची व व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. खूप छान लागते चटणी, अगदी भन्नाट चवीची ही कैरीची चटणी तुम्ही आवर्जून करून पहा.
व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.